पुन्हा मेल्यावर तुम्ही काशीचं पाणी जर तोंडात आणून ओतलं काय उपयोग आहे का? उजनी मायनसमध्ये गेले मध्ये ह्यांचं काम नाही का नियोजन करायचं? हे अधिकारी खुर्चीवर कशाला आहेत? तुम्हाला जर ते होत नसेल तुम्हाला नियोजन करता अधिकारी लोक, तुम्ही येऊन शेतकरी आमची गुरं अडवा, तुम्ही त्याच लाखीचा गुरं राखायच्याच. पाणी आम्हाला बघितलं तरच आम्ही उठणार आहे. जोपर्यंत पाणी बघत नाही तोपर्यंत आम्ही असंच राहील. मग जगू वाचू मरू तयार आहे मारलं तरपडून तिथं मेलं बरं, इथं मेलेलं बरं की. नाव प्रताप मल्लाव, मी तिऱ्याचा रहिवासी शेतकरी, प्युअर शेतकरी आहे, प्युअर शेतकरी आहे काय. आणि दोन महिने झालं आमच्या नदीला पाणी सुटलं होतं. बंधाऱ्याचे दारं जाणून बुजून टाकले नाही, ती पाणी खाली गेल्यावर दारं टाकले काय. आणि पाणी सोडा म्हणून दहा हेलपाट आमचं ह्या ऑफिसला झालं. इथं आले की आमची टिंगल करते ती, चेष्टा करते ती आणि माघारी पाठवते ती. असं लय त्रास व्हायला आम्ही आमदार साहेबाकडे गेलो. आमदार साहेबांना आमच्यासमोर सात ते आठ वेळा फोन लावला त्या साहेबांना. होय म्हणते ते टिंगल केल्याने करते ती. आता पिकं आमची सगळी झोपली, जनावर पाण्या वाचून तरपडा लागली ती. मग तिथं ती तरपडा आली ती म्हणून मला ती किंवा म्हणून मेलं आपण इथं तरपडून मेलेलं बरं, ती आम्हाला बघू वाटत नाही काय, आम्हाला ती बघू वाटत नाही ते जनावर आणि पीक. सालभर आम्ही लेकरावने सांभाळलंय, त्याची परिस्थिती अशी झाली, मग आमची झाली तर काय फरक पडेल. म्हणून आम्ही जोपर्यंत पाणी सोडलेलं बघत नाही तोपर्यंत इथनं उठत नाही. मेलं तरी काय हरकत नाही, चांगलीच गोष्ट आहे. शेतकरी ही तरपडून मरतच असतो, तसं तरपडून मरा येईल. आणि ह्यांना क्यू येत नाही, रगत पिणारे अधिकारी येते, रगत पिणारे. ह्यांना शेतकऱ्याचे क्यू नाही, रगत पिणारे अधिकारी ही सगळी, ह्यांना क्यू नाही कशाचीच. ह्यांनी जाणून बुजून ह्यांच्या कमिशनसाठी ह्यांच्यासाठी ही करते ती. दारं टाकू दिली नाही, ते पाणी खाली घालवलं आणि मग दारं टाकली. पाणी गेल्यावर, पाणी गेल्यावर दारं टाकल्यावर पाणी अडत असतं का? आज प्यायला जनावरला पाणी नाही आमच्या. पिकाच तर लाभच राहिलं, पण मेल्यावर तुम्ही काशीचं पाणी जर तोंडात आणून ओतलं काय उपयोग आहे का? आता गटरीचं पाणी आणून आमच्या तोंडात होता आम्ही जिवंत होत चाल. मेल्यावर मग आणतो पाणी काशीचं आणतो, पण ते बघायला कोण आहे तिथं? आमची पिकं जळणार, जनावर मरणार, आम्ही मरणार, आणि मग तुम्ही पाणी आणणार तुमच्या स्वार्थासाठी. शेतकऱ्याच्या स्वार्थासाठी करा, ही आमची विनंती आहे. टिंगलमध्ये सोडा यायला सोडतो सांगितलं आम्ही, फोन करायचे, फोन लावल्यावर करायचं, चौकशी करून सांगतो. एकदम म्हणत तुम्हाला सोडायचं नाही, सोडलेच पाणी, कोण म्हणतं नाही, असं सगळं चेष्टा विषय घालून माघारी पाठवून दिली. एका गावची जवळजवळ दोन कोटी रुपये नुकसान आहे, तर असे आठ गाव आहे ती.
पूर्ण शिनाकाट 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 शिनाकाट.
पूर्ण पूर्ण शिडाकाट शिडाकाटचे किती गाव आहे जवळजवळ पस्तीस पस्तीस गावाची परिस्थिती आज अशी आहे. पण तीन पाणी सोडायचं त्यांनी पेपरला पहिले पाणी वाटप ठरलेलं आहे, तीन पाणी सोडणार आहे आम्ही. दोन सोडले ते बी एक असं सोडलं पाणी की कुणाला आलं कुणाला नाही आलं. मग आता तो उजनी मायनसमध्ये गेले मध्ये ह्यांचं काम नाही का नियोजन करायचं? हे अधिकारी खुर्चीवर कशाला येते? करू नका, आमची गुरु राखा तुम्हाला होत नसेल तर, आमची गुरु राखा शेतकऱ्याची.
तुम्हाला जर ते होत नसेल, तुम्हाला नियोजन करता अधिकारी लोक, तुम्ही येऊन शेतकरी आमची गुरं अडवा. तुम्ही त्याच लायकीचा गुरं राखायच्याच. तुम्हाला नियोजन जमत नाही, नियोजन करणाऱ्या लायकीचंच नाव तुम्ही खुर्चीवर बसण्याचं. तुम्ही गुरं राख्याच लायकीचं हो. तुम्हाला होत नाही तर तुम्ही खुर्चीवर बसताच कुठल्या अधिकारावर? आश्वासन, लेखी आश्वासन दिलं, आम्ही हात जोडलो, लेखी आश्वासन दिलं, बारा तारखेला तुम्हाला पाणी सोडतो असं लेखी आश्वासन दिल्यावर आम्ही गेलो आणि तरी अजून सोडलं नाही पाणी. म्हणून आता आम्हाला ही वेळ आली बसायची. साहेबांनी मग दहा वेळा आमच्या देखत फोन केला साहेबांना इथल्या, मग होय म्हणले त्याला, आमच्या समोर होय म्हणले, जावा म्हणले, गेला. पाणी आम्हाला बघितलं तरच आम्ही उठणार आहे. जोपर्यंत पाणी बघत नाही तोपर्यंत आम्ही असंच राहील. मग जगू वाचू मरू तयार आहे, मारलं तर पडून तिथं मेलं बरं, इथं मेलेलं बरं की.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.